दोन मिनिटं.
ए, जास्त बोलू नको.
<laughs>
तुझ्या आईची तुझ्या काय तू सारखं नेमकं कामाच्या वेळेस किरकिर लावली तू माझ्या माग. माझी चूक झाली तुला फोन देऊन का? हा, माझी चुकी म्हणजे मीच मेन चुकीचा पुतळा आहे. सारखं सारखं चुकणारा म्हणजे मी अं, महामूर्ख आहे, म्हणून तुला फोन देतो बोलायला. त्यांचं झालं काय सुरू परत आणखीन वाट लावायला? कुठला बर्थडे आणि फिडे आठवतंय का तुला? हा, इथं काम कोण तुझा बा येऊन करणार आहे का? का ती येऊन तुला मदत करू लागणार आहे ती? त्याने अजून केलं काय सुरू त्यांचं? आता काम करणारी कोण नसतील त्यांच्या घरात. वाढदिवस आणि फिडदिवस, कुठलं वाढदिवस आणि फिडदिवस आला इथं? वाढदिवस नाही ना काय नाही, को तिकडं काय तसलं आपण पाय पण टाकणार नाही आणि तुला पण टाकू देणार नाही. हे तर पाच पाच मिनिटात काढायचं आणि पेंड्या बांधायचं आणि हे चालू आहे. आता का गप बसली बरं तू? आता बोल की.
तुला काही बाप नाही हा.
नाही नाही, आता बोल तू, आता बोल की. आता एवढं कावापासून किरकिर लावलीस ना माझ्या माग, मला वाढदिवसाला घेऊन जावा आणि वाढदिवसाला जायचंय म्हणून. हे कोण काम करणार आहे इथं? पेंड्या बांधायला कोण येणार आहे? तर द्या सगळे अर्धवट गुत्ते आहे ते अर्धवट काढलेले. तुझा पप्पा येऊन काढणार आहे का हे? उगा चार माणसात किरकिरच लावती. बोल की आता. इकडे हे गुत्ते फित्ते झाल्याशिवाय कोणाचं वाढदिवस म्हणायचं ना ना- नाही ना लगीन म्हणायचं नाही. तिकडे वाढदिवस असू अखर काय असू, आपल्याला तसलं बोलायचंच नाही. भावाचा असू का बहिणीचा असू, मला तसलं काही सांगत बसायचं नाही. गप आपलं गुमानं काम करत राहायचं इथे येऊन. कामाला नाही आल्यावर मग घरी बसून माती खावी लागेल. हायतच उगा आठ दहा दिवस तेवढं गप करायचं सोडून माझ्या बहिणीच्या पोराचा वाढदिवसच आहे आणि मला घेऊनच जावा, मी जाणारच आहे. आणि अजून धमकी देते काय मला, तुम्ही नाही आले तरी मी जाणारच म्हणून. ढवळाढवळ करायची सवय नाही गेली वाटतं तुझ्या बहिणीची ना आईची ना बापाची. लगेच शिकवलं काय?
जोर पडतो ना.
काय आता बोल की, सकाळ धरणं तुझं तोंड कसं चालू आहे बडबड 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 बडबड.
सरळ.
आता बोल की.
उचा कर रे.
थोबाडच फोडून नाक देऊ, जास्त नाटक किती करतात. बोल की आता, बोल की, बोल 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 बोल. वाढदिवस जायचं नाही का आता तुला? उगा माणसाच्या मागं काय काम आहे ती? आणि ती एक म- काय तिला काय आता तिचा नंबरच ब्लॉक करणार आहे मी. तिला एक काम नाही ती म्हणून दुसऱ्याला पण करू देत नाही का ती? दुसऱ्याच उग नीट आता शिक चालायला लागले तवर लागायला लागली काय आग?
ही दादा ओळखी चारा का वय?
चार दिवस आता कुठं करून खायला लागला, निवांत झालंय सगळं व्यवस्थित चालू आहे, तवर आग उठायली वाटतं तिची, म्हणून मध्ये मध्ये चालू केलं तिनं. मी त्यांचे फोनच नाही उचलल्यावर, नंबरच ब्लॉक केल्यावर मग काय करशील तू? मग बोला काय को- कसं बोलताय ती. ती काय म्हणली मला, दम असेल ना व्हिडिओ तिकडं सेपरेट काढा चला म्हणली, तिकडं तुम्हाला काय बोलायचं ते दाखवते. आता माझं दम ब बघ तूच, मी आणलोय आता इथं झाडाखाली. हा, बोल आता काय बोलती तू?
काय वर्षात एक दिवस तर वाढदिवस येते की.
मग वर्षातनं एक दिवस येते तर इथं काम कोण तिचा बाप येऊन करणार आहे का?
हा हा हा. संध्याकाळी जायचं मग सकाळी यायचं. मी काय कामाला नको म्हणायले का?
सकाळी इथं लोक कधी वाजता किती वाजता पोचतात माहित आहे ना?
हा हा.
हा मग तू घरी येऊन कधी भाकऱ्या आणि भाज्या आणि बनवणार आणि कधी घेऊन येणार इकडं तू? मग तिनं आग लावायला फोन केलती काय आज? चालू चांगलं चालू झालं की तिला बघवत नाही का तुझ्या बहिणीला किंवा तुझ्या आईला आणि बापाला?
काय आग लावायला? हा. तुमच्या कार्यक्रमला येत नाही ती का ती?
कोण क- कशाला कधी आली ती?
कधी आली ती?
कधी आली ती त्यांनी?
येत नाही ती, माहित नाही त्यांना.
आणि मला कोणाची गरज पण नाही. कधी आली ती?
नाही.
कधी येऊन दमली ती? त्या दिवशी त्रिशाच्या आपल्या अं, आर्यनच्या वाढदिवसला कसं केलं माहित नाही का?
दम.
गेल्या वर्षीचं आठवतंय तुला? किती बोलवलेलं होतं तर आलते काय, आठवलं का? आता त्रिशाचा वाढदिवस येतोय, मग ते त्यांनी येतातच काय? नाही बोल की, दाताड काढूच नको, लाजू नको.
काय बोल.
त्यांच्या समोर तर बोलत होती की तिथं कवापासनं चुरू चुरू मला जायचंय मला जायचंय म्हणून. आता बोलायला काय होतंय? आणि मी नाहीच आल्यावर तू जाणारच का? हा कशी जाणार
जाणार आहे रिक्षानं.
तू? नुस तुझा पाय नाही काढला ना गुडघ्याच्या खाली लावून मग मला सांग.
तंबाखू मसाला मम्मी का मामा?
बोल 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 बोल. थांब रे, थांब तू सचिन, थांब तू, हिला बघतो, थांब तू, थांब नाही थांब तर.
स्टॉप तो कर, स्टॉप तो कर तू. हात घाण.
ह्या पायानं जर गेली ना तर हे पाय असा तुझा असा तोडून असा तोडून टाकील असा.
<laughs>
हा गुडघ्यातून इथून दिसतंय ना, इथून तोडून टाकील.
मग कामाला तुमच्या बापाला आणा.
तुझा बाप येऊन काढणार आहे का मग इथं?
हं, माझं बाप.
तुझा बाप येऊन काढणार आहे?
हं. मी तर काढायली की.
म्हणून तर त्या कुत्र्यांचा नंबर ब्लॉक करून ठेवत असतो मी.
हं, बर.
माझी चुकी झाली का तुला फोन दिलेला?
तुम्हीच कुत्रा आहेत त्यामुळं मग दुसऱ्याला म्हणता.
ए जास्त बोलू नको.
<laughs> जाऊन
तुझ्या आईची तुझ्या नाटक करायला लागली काय? इथं काय तुझं बाप येऊन पात काढणार नाही, ते पळायचंच नाही. जवारी कोण काय तुझं हे नाही काढणार. प घेताना घे घेऊन द्या आणि ते घेऊन द्या म्हणायला तोंड उचलतंय का धडा धडा? इळा घ्यायचं आणि कापायला लागायचं. नाटकं करायली काय? लावली का आग त्या कुत्र्यांनी? तुझ्या मोराचं नडतंय त्यांचं सगळं. वाढदिवस नडतंय, लग्न नडतंय, हा कुठला काय कार्यक्रम आहे का? इथं काढायचं नाहीतर का नाही इळ्यानंच कापून टाकील इथंच तुला.
दमा काढू.
ए सरक रे तुझा झाडाखाली. उगा सकाळपासून किरकिरच लावली आहे ना. उलट बोलते काय मला तू? उलट बोलते काय मला तू? काढ धना धना इकडली माझी पण पात घ्यायची. तसलं तोंड करायचं नाही काही खाल्ल्यावाना, शेण खाल्ल्यावाना तसलं नाटकं करायली काय? डोकं आउट करून सोडायली माझं नुसतं. तिचा आता फोन तर येऊ दे तिला, मी दाखवतो माझा दणका. चालू घरात, चांगल्या घरात चालू संसार चांगलं चाललंय, बघवत नाही का त्या कुत्रीला? तसलं शेण खाल्ल्यावर तोंड करूच नको तुला म्हणतोय. ए काढाय बाबा तू जास्त नाटक करू नको, नाहीतर देईल तुझ्यावर तडाखा. इथं लोक कधी उठून सकाळी येते ती माहित आहे ना. रात्री जाऊन सकाळी यायला काय मग काय किती तुझी कदर करते ती माहित नाही का तुला? पलीकडे कुठं सोडायली ती काकरी? हा अय पलीकडे कुठं सोडायली? तुला काढू वाटतंय तर काढ, नाही तर जाऊन झोप. पूजा तुला नीट समजावून सांगायलोय हा पूजा,
अय बापू मन काढत राही सरक तू.
तुला नीट समजावून सांगायलोय पूजा.
हा चालेल लढाई मुडी
हा काढ ती पलीकडलं, पलीकडलं काढ पूजा. तू माझ्या रूपकार करायला गेली पूजा, तुला मोबाईल मध्ये मध्ये गरम व्हायले, रेकॉर्डिंग बंद पडायली. तुला गु नीट गोडीनं सांगायलोय मी, तू बडबड करू नको. तुला वाटायला लागले का व्हिडिओ समाप्त झाला, मोबाईल खिशात टाकला तर बोला तू चान्स मारणार म्हणून. हा व्हिडिओ चालू असला की नाही बोलत तू, किती तू दिखावा करायला लागली ते सगळं कळायला लागलंय मला पूजा. तू काय जे कमवायली किंवा जे करायली ते मला नाही देणार तू. मा फाटलेली तुटलेली चप्पल घालून मी दिवस काढायलोय, पण तुला कोणत्या वस्तूची कमी पडू देईना मी. हा तू नाटकं करू नको, माझ्यावर उपकार केल्यावानी करू नको. तुला गोडीनं नीट सांगायला लागलोय. ते दुसऱ्याचं ऐकून वाटोळ करायचं नसतंय. आपलं संसार, आपली लेकरं, आपलं बघायचं असते, कोण कोणाचं नसतंय पिलू. त्यामुळं नीट उगा आपली नीट तू डोकं आउट करू नको आणि माझं तोंड पण खराब करू नको. नीट वाग, नीट राहा. मला पण कळायलंय तू पण काम करायला लागली, तू पण थकते,
गप्प बापू तू एक तडक्या माई माथ
तू पण थकते, मला पण कळायलंय जास्त. पूजा डोकं आउट करू नको.
काढ घेतो.
ते मागटल्या काकऱ्या तसं सोडू नको. नीट घे, नीट काढ, नीट काढ. तुला अजून पण म्हणायला लागलोय मी, तू डोकं माझं खाऊच नको असल्या उन्हात. उग मी तुला सडा सणा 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 दणक देऊन मी मोकळी करेन तुला. उग माझं डोकं हलवू नको. तुला नीट गोडीनं सांगायलोय मी, पळू नको अशी तू. तुला नीट सांगायलोय, त्या मागटल्या काकऱ्या नीट घे. तुला नीट समजावून सांगतोय तर नीट उग नीट नीट राहा, नीट राहा म्हणून म्हणून थकलोय मी. डोकं आउट करू नको. अजून पण गोडीनं म्हणायलोय तुला, नीट काढ पूजा, नीट काढ.
सरक बापू काढ जोडी परत तडक्या हे काढू काढू आणि परत तडक्या माई तर म्हणे अरे जोर
ते कोण काढणार आहे? पूजा डोकं आउट करू नको पूजा. तू हेच जे बोलायली ना मराठीत बोल, सगळ्यांना कळू दे की. तू बोल की, बोल की मराठीत बोल की, मराठीत बोल, मराठीत त्यांना पण कळू दे की किती तू गुणाची आहे ते कळू दे की सगळ्यांना.
काय पिढा सो बाई.
मा दाखवू नको मीच वाईट आहे. इळा तसा ही करू नको, तर दांड्यानं झोडपून काढील तुला मी.
हा.